अंबरनाथमध्ये जे अनधिकृत बांधकाम, डासांचा प्रॉब्लेम, लाईट, स्ट्रीट लाईटची समस्या किंवा अजून काही असे मुद्दे आहेत जे लोक अर्ज करतायत अंबरनाथ नगरपालिकेला, पण ते अर्जाचा कुठल्याही प्रकारचा उत्तर हे अधिकारी तिथं देत नाही. त्या त्या मुद्द्यावर आज आम्ही इथं नगरपालिकेच्या काही कर्मचारी यांना कानाची मशीन, श्रवण यंत्र ज्यांना बोलतात आणि चष्मे वाटप करणार होतो. पण सीओ साहेबांचा काल रात्री फोन आला, संघी साहेबांचा काल रात्री फोन आला. त्या फोनवर ते बोलले की तुम्ही येऊन चर्चा करा, जर चर्चाने मार्ग सुटत नसेल तर तुम्ही तुमचा मोर्चा घेऊ शकता. तर त्यांचा फोनचा मान देऊन, त्या शब्दाचा मान देऊन आज आम्ही मोर्चा न घेता बसून चर्चा केलेली आहे. आणि साहेबांनाही असं सांगितलं की येणाऱ्या 15 दिवसामध्ये जर ते चित्र बदलले नाही तर मी जो माझा जो आंदोलन होता तो मी स्थगित केला होता, ते आंदोलन मागं घेतलं नव्हता, ते 15 दिवसानंतर परत मी तो आंदोलन घेणार. अनधिकृत बांधकाममध्ये शहरामध्ये आज कुठेही बघितलं तर जे श्रमिक लोक आहेत, श्रीमंत लोक आहेत, जे अटेल पटेल आहेत, नेते मंडळी आहेत काही, त्या लोकांनी जर घर बांधले किंवा 1+1 केलं त्याच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई अनादी हे तोडफोडवाले जे करत नाहीये. पण एखादा गरीब माणूस, एखादा गोरगरीब जर फक्त पत्रे जरी खोलले तर यांची मिलिटरी सारखी तिथं फौज पोहोचून जाते. तर हे कुठेतरी चुकीचं आहे, कुठेतरी थांबायला पाहिजे. लोकांना 10 वेळा एकाच कामासाठी येऊ नये. जे संबंधित अधिकारी त्यांनी त्यांचं उत्तर द्यायला पाहिजे. त्यासाठी हे आज इथं बैठक पार पडलेली. तसेच आपण जेव्हा इथं येतो तेव्हा असंच आपल्याला ऐकू भेटतो की साहेब साईट व्हिजिटवर गेले, साहेब साईट व्हिजिटवर घेतले. तर आम्ही एक मागणी केलेली साहेबांकडे की येणाऱ्या काही दिवसामध्ये तुम्ही एक पर्टिक्युलर टाइम द्या लोकांना, अंबरनाथच्या जनतांना, की आम्ही 2 ते 4 भेटू किंवा 4 ते 5 भेटू, असं कुठला तरी एक टाइम द्या. त्या वेळेवर कसं ते ज्या लोकांची समस्या आहे ते निवारण करण्यासाठी लोक इथं येतील. हे 4-5 मुद्दे होते, त्या मुद्द्यावर आम्ही आज चर्चा झाली. चर्चावर सीओ साहेबांचं असं म्हणणं आहे की आपण येणाऱ्या 10-12 दिवसामध्ये ते सगळं काही प्रॉब्लेम सॉल्व्ह करू. तर साहेबांचा आज मान ठेवून आज आम्ही इथून परत जातोय. पण जर 12-15 दिवसामध्ये हे जर काम झालं नाही तर आम्ही मोर्चाचा आंदोलनाचं आयोजन करणार आहे.